नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या टेक GovernmentJobs या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एक भन्नाट सरकारी बा-, भरतीबद्दल. होय, महाराष्ट्र वन विभाग तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांसाठी वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस सुरू झालेली आहे. ही आहे दहावी पास विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. तर चला मग आपण आज जाणून घेऊया या व्हिडिओबद्दल, या भरतीबद्दल सविस्तर माहिती एकदम सोप्या शब्दात. महाराष्ट्र वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागांसाठी सुवर्ण संधी. नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र वन विभाग मार्फत राज्यभरात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षक फॉरेस्ट गार्ड पदांसाठी भरती होणार आहे. ही भरती दोन हजार पंचवीस मध्ये होणार असून लवकरात लवकर याची जाहिरात सुद्धा प्रसिद्ध होणार आहे. तर या भरतीचे मुख्य वैशिष्ट्य आपण जाणून घेऊयात. भरती करणारी संस्था महाराष्ट्र वन विभाग, पदाचे नाव वनरक्षक फॉरेस्ट गार्ड, एकूण पदसंख्या बारा हजार नऊशे एक्क्याण्णव, पोस्टिंगचे ठिकाण महाराष्ट्रातील विविध वनवृत्त कार्यालय, वेतन श्रेणी एकवीस हजार सातशे पासून ते एकोणसत्तर हजार शंभर रुपयापर्यंत. अर्ज क्रमांक फक्त ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, ते पण याच्या वेबसाईटवरती. आता जाणून घेऊयात विभागनिहाय जागा, कोणकोणत्या जागा असणार आहेत या भरतीसाठी. विभागाचे नाव नागपूर, पदसंख्या अठराशे बावन्न, ठाणे पंधराशे अडुसष्ट, छत्रपती संभाजीनगर पंधराशे पस्तीस, गडचिरोली चौदाशे तेवीस, कोल्हापूर बाराशे शहाऐंशी, अमरावती अकराशे अठ्ठ्याऐंशी, धुळे नऊशे एकतीस, नाशिक आठशे सत्याऐंशी, चंद्रपूर आठशे पंचेचाळीस, पुणे आठशे अकरा, यवतमाळ सहाशे पासष्ट. एकूण टोटल पदे होणार आहेत बारा हजार नऊशे एक्क्याण्णव. आता जाणून घेऊयात शैक्षणिक पात्रता काय असणार आहे या योजनेसाठी. एक, बहा-, बारावी उत्तीर्ण, सायन्स, मॅथ्स, जिओग्राफी, इकॉनॉमिक्स पैकी एक विषय चालेल. दोन, किंवा दहावी उत्तीर्ण प्लस शासकीय वैद्यकीय अधिकारी व पोलीस प्रमाणपत्र. तीन, मराठी भाषा वाचन, लेखन व सभा व संभाषण आवश्यक असणे गरजेचे आहे. चार, सर्व पात्रता अर्जाच्या शेवटच्या तारखेपूर्वीच असाव्या असायला हव्यात. आता जाणून घेऊयात शारीरिक पात्रता, फिजिकल एलिजिबिलिटी काय असणार आहे. सामान्य उमेदवार, मापदंड उंची पुरुष दीडशे सेंटीमीटर, महिला दीडशे सेंटीमीटर, छातीवर घेर एकाहत्तर सेंटीमीटर, शहात्तर सेंटीमीटर, लागू नाही, महिलांसाठी लागू नाही हे. वजन वैद्यकीय निकषानुसार तर याच्यासाठी अठरा वर्ष किमान वय, पंचेचाळीस वर्ष कमाल वय, रोजंदारी किंवा अंशकालीन कर्मचारी अठरा वर्ष किमान वय ते पंचावन्न वर्ष कमाल वय असे असणार आहे. आता जाणून घेऊयात अर्ज करायची सगळ्यात स्टे-, सो-, सोपी प्रक्रिया स्टेप बाय स्टेप. एक, अधिकृत वेबसाईटवरच तुम्हाला करायचा आहे अर्ज. Maha forest dot government dot in या वेबसाईटवर जायचं आहे. दोन, रिक्रुटमेंट टॅबमध्ये जाऊन जाहिराती वाचा, कोणत्या प्रकारे तुम्हाला जाहिरात दिली आहे ते वाचा सविस्तरपणे. तीन, रजिस्ट्रेशन लिंकवर क्लिक करून वैयक्तिक माहिती भरा, स्वतःची वैयक्तिक माहिती भरायची आहे. चार, लॉग इन I D व पासवर्ड प्राप्त करा. पाच, लॉग इन करून अर्ज भरावा. सहा, वनवृत्त निवडा. सात, सर्व माहिती भरून अर्ज सबमिट करा. आणि होय, ही संपूर्ण माहिती तुम्हाला नीट योग्य रीतीनेच भरायची आहे. आता जाणून घेऊयात व महाराष्ट्र वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस परीक्षा नमुना काय असणार आहे. एक, संगणक आधारित चाचणी सी बी टी, कालावधी नव्वद मिनिटे, एकूण प्रश्न एकशे वीस, एकूण गुण एकशे वीस. इंग्लिशसाठी तीस प्रश्न तीस गुण, मराठीसाठी तीस प्रश्न तीस गुण, सामान्य ज्ञानसाठी तीस प्रश्न तीस गुण आणि तर्क करणे यासाठी तीस प्रश्न तीस गुण. दोन, शारीरिक कार्यक्षमता चाचणी पी ई टी, लांब धावणे, उडी मारणे आणि उंच उडी यासारख्या कार्यकलापाद्वारे शारीरिक तंदुरुस्तीचे देखील मूल्यांकन होणार आहे. कागदपत्रे पडताळणी, शैक्षणिक ओळखपत्रे आणि श्रेणी प्रमाणपत्राची पडताळणी सुद्धा करण्यात येणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला पाहायची असेल ही जी माहिती आहे मी कोणाच्या कोणाच्या वेबसाईटवरून घेतली आहे तर त्यांचं नाव आहे ऑनलाईनवाला यांच्या वेबसाईटवरून मी ही संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली आहे. जर तुम्हाला अजून सविस्तर माहिती हवी असेल तर मी यांची लिंक जी आहे वेबसाईटची लिंक ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही तिकडून संपूर्ण माहिती मिळवू शकता. तर मित्रांनो, ही भरती म्हणजे दहावी बारावी पास विद्यार्थ्यांसाठी SarkariNaukri मिळवण्याची सुवर्ण संधी आहे. अशाच काही सरकारी भरती आणि योजनेच्या अपडेटसाठी टेक GovernmentJobs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.